माझे नाव नितीन शंकर थोरात. मी वडगाव पान येथे राहतो. अमृतवाहिनी तंत्रनिकेतन अ, येथे शिक्षण घेतो. डिप्लोमाला होतो फायनल इयरला आणि मी प्रॅक्टिकली फॅब्रिकेशनचे काम पण करतो.
काय- कसं जुगाड केलंय?
ही आयडिया घेत घेत इलेक्ट्रिकल व्हेकल्स खूप आता आहेत आणि त्या संदर्भाने मग तयार केली घरी फॅब्रिकेशन टेक्निक्स वापरून.
किती खर्च आला हे?
तिला जवळपास पस्तीस ते चाळीस हजार पर्यंत खर्च आला. हिच्यात ऑटोमॅटिक चार्जिंग इलेक्ट्रिक व्हेकल अशी कन्सेप्ट आहे ऍक्च्युली, जे पेटंट केलेलं आहे, ज्यामध्ये आपण जशी जशी गाडी चालवतो तसं तसं स्पायरल स्प्रिंग मेकॅनिझम यूज केलं आहे, जे खेळण्याच्या गाड्यामध्ये असतं. जसे आपण चावी भरतो, त्याच्यानंतर ते आधी चावी भरायची, मग नंतर ती गाडी पळणार, अशी मेकॅनिझम असते. तसंच मी एक तयार केलेलं आहे ते, जे अजून प्रोसेसिंग मध्ये पेटंट वगैरे, म्हणून याच्यात असेंबल नाही केलेलं. पण ते असं मेकॅनिझम आहे की आपण जशी जशी गाडी चालवणार तसं तसं स्पायरल स्प्रिंग मेकॅनिझम टाईट होत जातं आणि जेव्हा गाडीला बॅटरी डिस्चार्ज होते किंवा गरज असते पुढे जाण्याची, तेव्हा ते स्पायरल स्प्रिंग मेकॅनिझम रिलीज व्हायला लागते. त्या स्प्रिंग्स आणि अल्टरनेटरला फिरवतात आणि आपल्या बॅटरीच्या डिस्चार्ज आहे त्यांना चार्ज करता फुल्ली आणि आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत करतात. अजून यामध्ये चेसी मी स्वतः घरी तयार केलेला आहे पूर्ण आणि साईडचं वर्क हे पत्रा वगैरे वापरून डिझाईन केलं आहे ते. त्यामध्ये अठ्ठेचाळीस व्होल्ट आणि अठ्ठावीस अँपिअरच्या बॅटरी आहेत, ज्या बारा बारा व्होल्ट अशा मिळतात, त्या सिरीजमध्ये कनेक्ट केलेल्या आहेत. तिच्यात साडेसातशे वॅटची मोटर आहे, जी तीनशे किलो पर्यंत वजन वाहण्याची कॅपॅसिटीची आहे.
किती किलोमीटर चालतं?
ती साठ ते सत्तर किलोमीटर एका चार्जमध्ये चालते आणि दीड ते दोन तासाची चार्ज होते फुल.